नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण निओस्पार्क या कंपनीच्या लिक्विड M&M याबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, या लिक्विड M&Mचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, सोबतच या लिक्विडच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात व या जो लिक्विडचा डोस आहे तो आपण आपल्या पशूंमध्ये किती व कसा द्यायचा याबाबत संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसायामध्ये आपले जे पशु असतात तर त्यांचे जे दुधाचे उत्पादन आहे ते जर आपल्याला योग्य प्रकारे भेटले तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपला जो आर्थिक नफा आहे तो वाढण्यासाठी आपल्याला चांगला फायदा होतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर आपल्या पशूंच्या शरीरामध्ये त्यांना ज्या व्हिटॅमिन्सची, ज्या मिनरल्सची किंवा त्यांना ज्या एनर्जीची गरज आहे ती जर आपण त्या ठिकाणी त्यांना दिली तर आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन आहे ते चांगल्या पद्धतीने वाढण्यासाठी आपल्याला नक्कीच चांगला फायदा होईल. पशुपालक मित्रांनो, यासाठीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ज्या लिक्विड M&M याबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, या औषधाचे जे रिझल्ट आहेत ते अतिशय सुंदर आहेत. आपण आपल्या पशूंमध्ये नक्की या औषधाचा वापर करून पहा, आपल्याला नक्कीच चांगले फायदे या औषधाचे पाहायला मिळतील. पशुपालक मित्रांनो, लिक्विड M&M या औषधामध्ये आपल्याला कॅल्शियम दिलेले आहे, फॉस्फरस दिलेले आहे, मॅग्नेशियम दिलेले आहे, व्हिटॅमिन ए आहे, व्हिटॅमिन D3 आहे, व्हिटॅमिन B12 आहे, सोबतच यामध्ये व्हिटॅमिन ई आहे. तसेच या औषधामध्ये आपल्याला कार्बोहायड्रेट दिलेले आहेत आणि काही एनर्जीसुद्धा दिलेली आहे. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण या लिक्विड M&M या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा व या औषधाच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात. पशुपालक मित्रांनो, लिक्विड M&M या औषधाचा वापर आपण आपले जे दूध देणारे पशु आहेत त्यांच्यामध्ये ज्या ठिकाणी आपल्याला दूध वाढीच्या समस्या येत असतील त्या ठिकाणी आपण या लिक्विड M&M या औषधाचा वापर करू शकतो. यामध्ये पशुपालक मित्रांनो, बऱ्याच वेळा आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्या शरीरामध्ये कॅल्शियम असेल, फॉस्फरस असेल किंवा मॅग्नेशियम असेल यांची जी रिक्वायरमेंट आहे ती वाढलेली असते.
तर पशुपालक मित्रांनो, आपण आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये जर या लिक्विड M&M या औषधाचा वापर केला तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये दुधाचे उत्पादन वाढवण्यासाठी जी कॅल्शियम फॉस्फरसची जी गरज वाढलेली आहे तर ती भागवण्याचे काम या लिक्विड M&M या औषधाच्या माध्यमातून आपण आपल्या पशूंमध्ये करू शकतो. सोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जे होणारे मेटाबॉलिक आजार आहेत त्यांना टाळण्यासाठी देखील या लिक्विड M&M या औषधामुळे आपल्याला चांगली मदत होते. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर आपण यांच्यामध्ये या M&M लिक्विडचा वापर जर केला तर त्या ठिकाणी आपल्या पशूंना त्यांना आजारापासून दूर ठेवण्यासाठी मदत होते. सोबतच आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन आहे ते वाढवण्यासाठी देखील या लिक्विडचा आपल्याला चांगला फायदा होतो. सोबतच पशुपालक मित्रांनो, लिक्विड M&M या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये जर कुठल्याही प्रकारचे मेटाबॉलिक आजार झालेले असतील त्या ठिकाणी सुद्धा करू शकतो. यामध्ये पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांचे दुधाचे उत्पादन कमी झालेले असते, सोबतच आपल्या पशूंच्या शरीरामध्ये एनर्जी जी आहे ती सुद्धा कमी झालेली असते. तर त्या ठिकाणी या लिक्विड M&M या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांना जे आजार झालेले आहेत ते ठीक करण्यासाठी व आपल्या पशूंच्या शरीरामध्ये दुधाचे उत्पादन जे कमी झालेले आहे किंवा शरीरासाठी त्यांना ज्या एनर्जीची गरज आहे तर ती देण्याचे काम देखील या लिक्विड M&M या औषधाच्या माध्यमातून आपण करू शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर आपल्याला मस्टायटिस हा आजार होत असेल तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन आहे ते कमी झालेले असते. तर पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये या लिक्विड M&Mचा जर त्या ठिकाणी वापर केला तर आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन कमी झालेले आहे ते वाढवण्यासाठी देखील या लिक्विड M&M या औषधाचा आपल्याला चांगला फायदा होतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपण या लिक्विडचा वापर आपले जे दूध देणारे पशु आहेत त्यांच्यामध्ये दुधासंबंधित कुठल्याही प्रकारची जी समस्या असेल ती दूर करण्यासाठी आपण या औषधाचा वापर करू शकतो. सोबतच पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपले पशु व्यायच्या आधी त्यांना जर त्यांच्या शरीरासाठी ज्या कॅल्शियम, फॉस्फरस किंवा मॅग्नेशियम यांची जी गरज आहे किंवा ज्या व्हिटॅमिन्सची गरज आहे ती देण्याचे काम देखील या लिक्विड M&M या औषधाच्या माध्यमातून आपण करू शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, लिक्विड M&M या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांच्या शरीरासाठी ज्या एनर्जीची गरज आहे ती देण्याचे काम देखील या लिक्विड M&M या औषधाच्या माध्यमातून आपल्या पशूंमध्ये चांगल्या प्रकारे होते. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांच्या शरीरामध्ये जर एनर्जी असेल तर त्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये होणारे जे किटोसिस सारखे आजार असतील किंवा डाउनर काऊ सिंड्रोम सारखे जे आजार असतील ते टाळण्यासाठी देखील या लिक्विड M&M या औषधाचा आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, लिक्विड M&M या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंचे जे दुधाची क्वालिटी आहे त्यामध्ये फॅट असेल, SNF असेल, ती चांगल्या प्रकारे वाढण्यासाठी देखील या लिक्विड M&M या औषधामुळे आपल्याला चांगली मदत होते. सोबतच पशुपालक मित्रांनो, लिक्विड M&M या औषधाच्या वापरामुळे आपले जे सर्व पशु असतील त्यांच्या शरीरामध्ये त्यांना ज्या विटॅमिन्सची, मिनरलची किंवा त्यांना ज्या एनर्जीची गरज आहे ती देण्याचे काम या लिक्विड M&M या औषधाच्या माध्यमातून आपल्या पशूंमध्ये चांगल्या पद्धतीने होते. त्यामुळे आपल्या पशूंना निरोगी ठेवण्यासाठी देखील या लिक्विड M&M या औषधामुळे आपल्याला चांगला फायदा होतो. म्हणजेच पशुपालक मित्रांनो, या लिक्विड M&Mचा वापर आपण आपल्या सर्व प्रकारच्या पशूंमध्ये करू शकतो. आपल्या कालवडी असतील, रेडी असतील, त्यांच्यामध्येही त्यांच्या शारीरिक विकासासाठी या औषधाचा फायदा होतो. सोबतच आपल्या पशूंना निरोगी ठेवण्यासाठी या औषधाचा फायदा होतो. तसेच आपले दूध देणारे जे पशु आहेत त्यांच्यामध्ये तर या औषधाचे आपल्याला खूप चांगले रिझल्ट पाहायला मिळतात. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की लिक्विड M&M या औषधाचा जो डोस आहे तो आपण आपल्या पशूंमध्ये किती व कसा द्यायचा. तर पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण जर आपल्या गाई किंवा म्हैसमध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, आपण या औषधाचा वापर आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये दुधाचे उत्पादन वाढीसाठी, त्यांच्या शरीरामध्ये ज्या एनर्जीची गरज आहे ती देण्यासाठी किंवा पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंना निरोगी ठेवण्यासाठी करणार असाल तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपण महिन्यामधून फक्त 10 दिवस या लिक्विड M&Mचा वापर आपल्या पशूंमध्ये जर केला तर त्या ठिकाणी आपण या औषधाचे जे रिझल्ट आहेत आपल्याला पूर्ण महिनाभर या औषधाचे रिझल्ट मिळतात. पशुपालक मित्रांनो, या औषधाचा डोस देताना आपण 100 मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे या औषधाचा जो डोस आहे तो आपल्या पशूंमध्ये आपण देऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये नक्की करून पहा, आपल्याला नक्कीच चांगले फायदे या औषधाचे पाहायला मिळतील. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.